धडगाव तालुक्यातील मौजे घंटाणी अंगणवाडी व प्राथमिक आरोग्य केंद्र डाब येथे सीईओ नमन गोयल यांची अचानक भेट. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य व बालविकास सेवांची गुणवत्ता प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नमन गोयल I A S यांनी आज घंटाणी अंगणवाडी केंद्र व प्राथमिक आरोग्य केंद्र डाब येथे अचानक भेट देऊन पाहणी केली. अंगणवाडी केंद्रातील भेटीदरम्यान त्यांनी सुरू असलेल्या बालकांच्या आरोग्य तपासणीची माहिती घेतली. मुलांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराच्या गुणवत्तेबाबतही चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. यानंतर डाब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांनी औषध साठा, लसीकरणाची उपलब्धता, रुग्णसेवांची गुणवत्ता, स्वच्छता याबाबत तपशीलवार पाहणी केली. सर्व विभागांची प्रत्यक्ष तपासणी केल्यानंतर त्यांनी केंद्राच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. या अचानक भेटीत गटविकास अधिकारी श्री विजय अहिरे, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री भरत निकुंभे, विस्तार अधिकारी पंचायत श्री टी के खरे, उपअभियंता बांधकाम श्री जयदीप ठाकरे तसेच उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा श्री तुषार वाघ इत्यादी अधिकारी उपस्थित होते. सीईओंच्या या पाहणीमुळे अंगणवाडी व आरोग्य सेवांमध्ये अधिक गतिमानता येण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी मोलगी प्रतिनिधी राजेश गावित यांचा खास रिपोर्ट.